शिक्षकांची हाक आणि पालकांनी दिली साथ. श्रमदानासाठी एकशे चोवीस हात सरसावले पुढे. शाळेच्या इमारतीचा दुरुस्ती दरम्यान कायापालट. जिल्हा परिषद शाळा चोरडे येथे शिकविण्यासाठी एका वर्गाची कमतरता भासत होती. शाळेची इमारत नादुरुस्त होती आणि त्यासाठी पालक मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये नादुरुस्त इमारत दुरुस्त करण्यासाठी पालकांनी एक दिवस दुरुस्तीसाठी श्रमदान करण्याचे ठरवण्यात आले. फक्त एक दिवसाचे अंतर असूनही लगेचच दुसऱ्याच दिवशी एकूण बासष्ट पालकांनी श्रमदानासाठी शाळेत उपस्थिती दाखवली आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुरेश तांबडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. पालकांनी इमारत दुरुस्त करून वरील इमारतीची साफसफाई, किचन शेड सफाई, वर्ग सफाई, भिंतींना रंग लावणे, पताका लावणे इत्यादी कामे अतिशय आनंदाने केली. पालकांचे हे श्रमदान यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सुरेश तांबडे, सुनील घाग इत्यादींनी सहकार्य केले. तसेच श्रमदान यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक संगीता भगत, विजय जाधव, रमेश सुभेदार, राजेंद्र नाईक, प्रतिभा वर्तक यांनी योग्य नियोजन केले. पालकवर्गांनी शाळेला दिलेल्या या सहकार्याबद्दल तसेच सदानंद भोईर यांनी चालू असलेल्या कामाबाबत मदत म्हणून शाळेला एक हजार रुपये दिल्याबद्दल शिक्षकांनी सर्वांचे आभार मानले.
त्यात लाव तो बघ ताटामध्ये. साईडला मुलं लागतील. पाय पडू
इकडे बघा, नारळ उडत बिडत.
पाय पडू दे दोघांना.
मध्ये हाक दिली आणि आम्ही सांगितले की आम्हाला दोन खोल्यांची गरज आहे. कोरोना कालावधीमध्ये त्या ठिकाणी दोन खोल्यांची पडीक अवस्था होती आणि पालकांनी मनावर घेतलं आणि लगेच शनिवारी झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी एका सोमवारी आत्ताच्या याला पालकांनी मोडा दिला आणि आज बासष्ट पालक या मोड्यामध्ये सामील झाले, ज्या मोड्यामध्ये त्यांनी बांधकामं केली, शाळेला पताका लावल्या, त्यासोबत असणारी शाळेची दुरुस्ती केली, रंगरंगोटी केली, शाळेला तिकडल्या पत्रे लावून घेतले. अशी बरीचशी कामं आम्हाला चोरडे ग्रामस्थ आणि चोरडे पालकांनी करून दिली. असे पालक लाभणं हे खरोखरच नशिबाची साथ असते आणि म्हणूनच प्रत्येक गोष्टीला हाक दिली की साथ देणारे हे पालक, या पालकांचं धन्यवाद.
तर आमची शनिवारी ता पालक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एक मध्ये गुरुजी म्हणाले की आपल्याला एक वर्ग कमी पडत आहे, त्यासाठी आपल्याला अ, एक वर्ग तयार करायचा आहे. तर आमची एक शाळा अशीच अ, वादळवाड्यात पडली होती, तिचं नुकसान झालं होतं. तर गुरुजी म्हणाले ती जर शाळा आपण रिपेअरिंग केली तर होऊ शकते. म्हणून पालक वर्गाही सगळे एक साथ हाक दिली आणि म्हणाले आम्ही सगळं श्रमदान करायला तयार आहे. तर अ, सोमवारचा वार घेऊन आम्ही एक दिवसाचा श्रमदान करून त्या शाळेवर पत्र व स्वच्छता करून ती शाळा पूर्ण एक रूम तयार गुरुजींसाठी आणि मुलांसाठी तयार करून दिलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.